हॅलो फ्रेंड्स, तर काल मी खूप दिवसांनी D Martमध्ये गेले होते शॉपिंग करायला. श्रावणी हाय करत आहे. श्रेयशला मी कडेवर घेतलं होतं आणि हे गाडी पार्क करून आले होते. श्रेयश इकडे तिकडे पाहून म्हणत होता, मला खाली सोड, खाली सोड. तर सगळीकडे हात लावत होता. त्याला असं झालं होतं मी कधी इकडे तिकडं काय घेतोय, पळतोय. पण त्यानंतर त्याला कडेवर घेऊनच आम्ही फिरलो.
श्रावणी, इकडं उभा राहा. ते घे बिस्किट.
खूप काहीतरी पाडेल वगैरे म्हटलं असू देत.
आले का पप्पा?
अरे थांब, ते कोणते नव्हतं.
मग श्रावणी बोलत होती, मम्मी मॅगी घे. तर आम्ही मॅगीचे काही पॅकेट्स घेतले. मॅगीनंतर इथे टोमॅटो सॉस होता. मग टोमॅटो सॉस, एक केचप होता त्याच्यावर buy one get one free. त्यानंतर पॅम्पर. श्रेयशला मी नाईटला पॅम्पर घालते, डेमध्ये नाही घालत, ओन्ली नाईटमध्ये पॅम्पर सो लागतात, त्यामुळे पॅम्पर घेतले. आणि इथे पहा, हे गॉगल लावून पाहत होते कसं दिसत आहे. सो ठीक आहे, छान दिसलं, पण आम्ही काय घेतले नाहीत, ओन्ली ट्राय केले. त्यानंतर पप्पांचं पाहून दोन्ही मुलांना वाटायला लागलं मला पण घालून बघायचं आहे. तो श्रावणीने पण गॉगल घालून बघितला. श्रावणीचं पाहून श्रेयश बोलला मला मला. सो श्रेयशला पण आम्ही गॉगल घालून पाहिला. थोडंसं fun. Oh cool, my hero, very cool.
श्रेयस सारखा इकडे ओढ तिकडे ओढ काहीतरी घे करत होता. त्यानंतर इकडे आम्ही ट्रॉली आणली. त्या ट्रॉलीच्या बास्केटमध्ये श्रेयसला बसून मग आम्ही फिरायला लागलो, बघायला लागलो. तर मग श्रेयससाठी आम्हाला इथे समरमध्ये काही बनियन्स घ्यायचे होते, तर 2 बनियन्स घेतले. आणि त्यानंतर श्रावणीला पण पेटीकोट वगैरे घ्यायचे होते, तर ते पाहत होतो. मस्त वाटत होतं त्याला, गाडीमध्ये बसल्यासारखं बसला होता शांत. हॅलो.
मम्मी पुट्ट बघते मोठे स्कूलचे.
हो. इथे छान ड्रेस आहेत. हां, तर इथे आम्ही आईस्क्रीम घेत होतो. श्रावणीने आईस्क्रीम पाहिलं, मग एक फॅमिली पॅकच घेतला आम्ही आईस्क्रीमचा. त्यामध्ये 20 रुपीज ऑफ होते. सो मग आम्ही बटरस्कॉच आईस्क्रीम घेतलं. बघा, सगळ्या छोट्या मुलांना इथे बास्केटमध्ये बसवतायत. आमचा पण बसलाय निवांत. इथं नाही राम. इथे आमचे आहो श्रेयसचे पप्पा बिलिंग करत होते. बिलिंगजवळ कॅडबरी कॅरेट होतं, तर लगेच श्रावणीने श्रेयसने कॅडबरीज घेतल्या. ओके.
आता आपल्याला पुढे आम्ही पॉपकॉर्न घेतले, सिम्पली सॉल्टेड होते. सो पॉपकॉर्न घेतले आणि त्यानंतर आईस्क्रीम, श्रावणीला आईस्क्रीम पण हवं होतं, मग आईस्क्रीम घेतले आणि मग घरी आलो.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y.